है। एक रियल शाओलिन मंक।
खोटं बोलायचं नाही, कसं झालंय सांगायचं.
मस्त झालं, एक नंबर.
आता मी रेडी केलेले आहेत, बघू शकताय. हे बघा. Hi, good morning. तर तुम्हाला माहिती आहे जर्मनीचे पाहुणे तर आलेलेच आहेत, नीलची आत्या आणि मामा, माझी नणंदबाई. तर मी त्यांच्यासाठी स्पेशल इंडियन जेवणामध्ये सर्वात आधी बनवणार आहे झणझणीत असं चिकन. तर चला मी तुम्हाला आमचा नाश्ता वगैरे तर झालेला आहे, नाश्ता वगैरे हे सगळं मी दाखवलं आहे. तर आता मी परत बनवणार आहे झणझणीत असं चिकन. तर चला मी चिकनची रेसिपी दाखवते तुम्हाला. तर बघा आपल्या ज्वारीच्या भाकरी, मी नाही छोटीशी भाकरी एकदम अशी छानवाली, कशी भारी आहे ना. काही म्हणा, आम्हाला नॉनव्हेज सोबत आम्ही भाकरी लवर आहोत. तर ही आहे. आणि इकडे मसाला रेडी झालेला आहे, तो करायचा आहे आपल्याला, भाजायचा आहे. आणि सर्वात आधी मी दाखवते तुम्हाला चिकन, म्हणजे पाणी सोडले आता त्याने मी मीठ, हळद आणि लिंबू जे लावलं होतं चिकनला मॅरिनेट व्हायला ठेवलेलं. तर आता चला सर्वात आधी आपण ह्याला हे करून घेऊया, आळणी बनवूया ह्याचं. सर्वात आधी मस्तपैकी कोथिंबीर आणि हे आलं. आलं झाल्याच्या नंतर आपल्याला घ्यायचं आहे लसूण. लसूण नंतर थोडंसं मीठ आणि याची पेस्ट बनवून घेऊया. हो झालंय का तर तर आपलं मस्तपैकी हिरवं वाटण हे रेडी आहे, जे की आपल्याला आळणीसाठी लागेल. तर बघा मी इकडं चिकनचं सूप बनवण्यासाठी म्हणजे आळणी चिकन हे शिजवण्यासाठी इकडे हे घेतलंय आपलं कुकर आणि त्यामध्ये तेल टाकले गरम व्हायला. आणि इकडं सेम तव्यावरती कांदा टाकलाय, जो की आता हे मसाला आपल्याला काळा मसाला बनवायचा आहे. ठीक आहे. अरे बापरे, केस कुठून आला? तर लगेच सेम कांदा. तर आपला कांदा गोल्डन ब्राऊन होत आलेला आहे, बघू शकता. आणि सेम इकडं कांदा हा पूर्ण आपल्याला काळा करायचा आहे, सेम नाही थोडं वेगळं <laughs> काळा करायचा आहे. त्याला फक्त गोल्डन ब्राऊन भाजायचं, जो की भाजलेला आहे. असं चालूच पाहिजे होतं आपलं. लगेच हिरवं. तर बघा हा पण मसाला वाटलेला आहे, तो असं झालेला आहे आणि चिकन पण आपलं शिजलेलं आहे. तोपर्यंत आपण मसाले काढून घेऊया. मसाल्यामध्ये धना पावडर, धने घेतलं नव्हतं तर मी म्हणलं होतं धना पावडर आहे, तर मी धना पावडर घेत आहे दोन चमच आणि थोडीशी घेणार आहे मिरची पावडर, घरची मिरची पावडर आहे, घरचा मसाला संपलेला आहे त्यामुळे मी हा मसाला बनवलेला आहे. तर चला आता फोडणी करायला घेऊया. आपलं चिकन पण ऑलमोस्ट झालेलं आहे.
तर थोडासा चिकन मसाला आणि आंबारी कांदा लसूण मसाला, थोडासा चिकन मसाला. हे बाहेर देशातले फ्रुट्स आहेत आणि हे आपले इंडियाचे आहेत. तर खूप असा राडा झालेला आहे इथं, हे क्लीन करते. आणि चला आता जेवायला मी केलेलं आहे रेडी. आपलं सॅलेड आहे रेडी, भाजी आहे रेडी, इथं आहे राईस रेडी आणि इथं आहेत आपल्या भाकरी रेडी. चला ताट बनवूया. आता मी रेडी केलेले आहेत, बघू शकताय. हे बघा, चांगले ताट लागलेले आहेत आपले मस्तपैकी. इनाया आणि नील जेवायला बसलेले आहेत, आहे की नाही? इनाया आणि नील.
Raja.
काय आहे इनाया सांगते?
King.
चिक खूप लाडाला आली आहे chicken.
King.
म्हणजे सांग.
What is this, Inaya? Raja.
ती खेळते, तिचा खेळ सुरू आहे काहीतरी.
Raja.
हम्म बनवते काय तर हाताचं असं.
Rajma.
हो हो.
Ooh.
तर चल चल खाऊन दाखव मला कसं झालंय सांग. हे बघ भरतंय, चल इटिंग कर.
Raja. Raja.
हम्म हा तिला खूप हसायला येतंय कारण मी जोक झाला, मी जोक केला.
Chapati.
हम्म भाकरी केली. इनाया कसं झालंय, आवडलं तुला चिकन? आहे नीलला तर काय चिकन तिखट भाज्या नाही आवडत, लय असते. छान झालंय. ओके, आता मामा आणि आत्तू येणार आहेत. बसा.
ती आल्यावर.
भाऊ बसलेले आहेत, <laughs> जमाई राजा बसलेले आहेत अशा तऱ्हेने जेवायला. घेणार आहेत. बाई सांगा कसं झालंय. सॅलड पण आहे इथं,
हम्म.
पण आधी ते सॅलड खातेत, मला चेक करून दाखवणार आहेत फक्त मला.
हम्म.
मी खाता है.
मस्त.
खोटं खोटं
एक रिअल शाओलिन मंक.
खोटं बोलायचं नाही, कसं झालंय सांगायचं.
मस्त झालं, एक नंबर.
तर इंडियन जेवणाची खरंच त्यांना खूप आठवण येत असते. हॅलो, आठवण येते ना?
येस, खूप मिस करतो मी.
तर ताई येत आहेत, थोडं फ्रेश होत आहेत. तर ह्यांनी इकडं सुरू केले खायला.
Raja.
सुरुवात करा रे, खा.
Raja.
हा खा चिकन. हे घ्या सॅलड घे.
सॅलड घे आणि ते इनायला पण दे.
केलंय आमच्या मॅडमने सुरू खायला. खा तरी आधी.
रोज के काम,
खाऊ घालून सांगितलंय.
लेकिन वो सारे काम खुद से कर लेता है।
आता ताई आल्या. तर आता त्या झोपल्या होत्या, झोपेतून उठल्यात कारण ट्रॅव्हल करून खूप थकलेले आहेत, समजून घ्या.
तो क्या ये तुम खुद करने वाले हो? मैं खुद का ब्रश करने के अलावा एक और काम कर सकता हूँ, वो है टॉयलेट।
लेकराची मस्ती चालली खात.
क्या हमें ये भी देखना पड़ेगा?
खरंच कसं झालंय?
तुम सब यहाँ से बाहर जाओ।
Mama.
नेहमीसारखं.
तर चला, ते जेवण करतायत सगळे, <laughs> आम्ही मी बाकीचं काम वगैरे आवरते मस्तपैकी. तर आता हा व्हिडिओ आता इथंच संपवते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मी दाखवते आम्ही मस्त फिरायला जाणार आहेत. कुठे जाणार आहेत त्यांनी सहा वाजत आलेत. ते पण थोडं बाहेर गेलेले आहेत आणि नील निघलेला आहे क्लासला, हो की नाही?
Yes.
हे काय आतून आणलंय ना.
हाँ.
तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत bye bye. Like share subscribe करायला विसरायचं नाही.
Bye.
Bye bye
Like, share, subscribe.
bye bye.